आज माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेशदादा सोनाळे यांचे सुपुत्र आयुष्यमान युवा नेते शुभम सोनाळे व त्यांच्या मित्रमंडळाने या ठिकाणावर भव्य अन्नदान खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणावर आयोजित केलेला आहे. आज महाराष्ट्र आणि देशभरामध्ये माता रमाईची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपन्न साजरी होत आहे. विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन असेल, अन्नदान वाटपाचा कार्यक्रम असेल, माता रमाईच्या जयंतीच्या अनुषंगाने भव्य दिव्य रॅलीचं महारॅलीचं आयोजन असेल, म्हणजे विविध उपक्रमाने माता रमाई यांची जयंती संपन्न साजरी होत आहे. त्यांच्या त्यागांना उजाळा मिळावा, त्यांच्या विचारांना उजाळा मिळावा, त्यांनी केलेल्या कष्टांना उजाळा मिळावा आणि म्हणून माता रमाईच्या जयंतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या माध्यमातून माता रमाईची जयंती साजरी संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने आयुष्यमान शुभम एक उमदं नेतृत्व आहे, त्याचं मित्र परिवार आहे या ठिकाणावर, त्यांनी या अन्नदान वाटपाचा असा चा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शुभम सोनाळे व त्याच्या मित्रमंडळांच्या प्रती मी मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल.